JEE आणि नीटचे प्रशिक्षण आता आपल्या विभागात. IIT, NIT, IISER, एम्समधून उत्तीर्ण होऊन गेली अनेक वर्षे शिक्षण क्षेत्रात काम करत असलेले भारतातील सर्वोत्तम शिक्षक. ऑनलाईन तसेच ऑफलाईन बॅचची सुविधा. खात्रीशीर चांगला निकाल देणारी अभ्यासक्रमाची रचना आणि त्याला तंत्रज्ञानाची जोड देत रिअल अकॅडमी घेऊन आली आहे सायन्स हायब्रिड प्रोग्रॅम. 11वी 12वी सायन्स बोर्डाची आणि इंजिनिअरिंग आणि मेडिकलच्या JEE, NEET, CET परीक्षांची संपूर्ण तयारी. राष्ट्रीय आणि राज्यस्तरीय प्रवेश परीक्षांमध्ये आपल्या विद्यार्थ्यांना मानाचे स्थान प्राप्त करता यावे आणि त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी सर्वपरीने मार्गदर्शन करता यावे, यासाठी रिअल अकॅडमीचा हा एक प्रामाणिक प्रयत्न. आजच संपर्क करा.
आजच्या युगात महिलांनी सर्वच क्षेत्रात पुढे येणे गरजेचे आहे. कला, क्रीडा, समाजसेवा, उद्योग, राजकारण क्षेत्रातही स्त्रियांनी प्रगती साधणे गरजेचे आहे. पुढे जाणाऱ्या सर्व महिलांच्या मागे महिला उत्कर्ष समिती ठामपणे राहणार असून समाजातील अशा सर्व महिलांना योग्य ते सहकार्य केले जाईल, असे प्रतिपादन ओरस येथे बोलताना महिला उत्कर्ष समितीच्या कोकण विभाग अध्यक्षा सौ ज्योतिकाताई हरियान यांनी सांगितले. कोकण विभाग अध्यक्ष सौ ज्योतिका हरियान आणि sindhudurg जिल्हा अध्यक्षा सौ दीपा ताटे यांच्या उपस्थितीत आणि यांच्या मार्गदर्शनाखाली महिला दिनानिमित्त महिला उत्कर्ष समितीच्या वतीने महिला मेळाव्याचे आयोजन kudal तालुक्यात रवळनाथ मंदिर ओरोस येथे करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी तालुक्यातील महिलांचा उत्तम प्रकारे प्रतिसाद लाभला. यावेळी बोलताना जिल्हा अध्यक्ष दीपाताई ताटे म्हणाल्या, आजच्या या युगात महिला सक्षम झाल्या पाहिजेत. संपूर्ण जिल्ह्यातील सर्व महिलांच्या मागे आमची समिती ठामपणे उभी असून तळागाळातील महिलांचे प्रश्न सोडवण्यासाठी प्राधान्याने पुढाकार घेणार आहे. आजच्या या जागतिक महिला मेळाव्यातून अशा सर्व महिलांना एक हक्काचे व्यासपीठ मिळवून देण्याचा आमच्या या सर्व समितीचा आणि सर्व सदस्यांचा प्रयत्न राहील. उपस्थित महिलांना महिला उत्कर्ष समितीच्या पदाधिकाऱ्यांनी उत्तम प्रकारे मार्गदर्शन केले आहे आणि आपल्या समितीची ध्येय धोरण समजावून सांगितले आहेत आणि सर्वांनी आमच्या या समितीमध्ये सहभागी व्हावे असे आवाहन केले. त्याचवेळी या कार्यक्रमांमध्ये रक्तदान शिबिराचेही आयोजन करण्यात आलं होतं. 20 रक्तदात्यांनी रक्तदान केलं. त्यानंतर दुपारी 2 नंतर पाककला स्पर्धा आयोजित केली गेली. रानभाज्यांपासून पाककला तयार करणे अशा प्रकारे कार्यक्रमांचं स्वरूप होतं. या कार्यक्रमामध्ये 15 महिलांनी सहभाग घेतला होता. तर प्रथम क्रमांक रिया गणेश चव्हाण, द्वितीय क्रमांक वंदना अजय ओरसकर, तृतीय क्रमांक मनश्री महेश पवार यांनी पारितोषिके पटकावली. संध्याकाळी 5 नंतर महिलांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी होम मिनिस्टर स्पर्धेचे आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेमध्ये 60 महिलांनी सहभाग घेतला होता.
वेगवेगळ्या प्रकारचे मनोरंजनात्मक खेळ खेळून ही स्पर्धा खेळली गेली होती. या स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक मानसी महादेव परब, द्वितीय क्रमांक उत्कर्षा उमेश पवार, तृतीय क्रमांक नम्रता नाईक यांनी पारितोषिके पटकावली. या सर्वांचे कोकण विभाग अध्यक्ष ज्योतिका हरियान आणि जिल्हाध्यक्षा दीपा ताटे यांनी अभिनंदन केलं, तसेच पुढील कारकिर्दीसाठी शुभेच्छा दिल्या. या सर्व कार्यक्रमाचं आयोजन kudal तालुका अध्यक्ष तन्वी सावंत आणि सचिव नेहा परब, उपाध्यक्ष सुस्मिता राणे, सदस्य दीपा चव्हाण, दीप्ती चव्हाण, रुपाली वरक यांनी केलं होतं. kudal तालुका अध्यक्ष तन्वी सावंत यांनी उपस्थितांचे आभार मानून कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.